सगळ्याला सगळं करता येतं. ते जर बंद झालं नाही तर काय होईल मी आता इथून सांगत नाही, पण फार मोठं त्याचे परिणाम.
सायबर सेलचे तिथं बोलून घेऊन आम्हाला अवाच्य भाषेत शिवीगाळ केली, गोळ्या घालण्याची धमकी दिली आम्हाला.
मागील अनेक दिवसांपासून फेसबुकवरून एक पूजा वाघ नावाचा अकाउंट यावर अनेक नेत्यांच्या बाबतीत, त्याचबरोबर दोन समाजात तेढ निर्माण होईल असे जे पोस्ट आहेत ते करण्यात येत आहेत. त्याच कारणामुळे बीडमधील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी SP ऑफिसला येऊन पत्र त्यांनी दिलं होतं. त्या पत्राचा पाठपुरावा झाला का नाही ते देखील पाहण्यासाठी आले होते, परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांना काही शिवीगाळ देखील करण्यात आलेले आहे पोलीस अधिकाऱ्यांकडून. त्यानंतर या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी जमाव जे आहे तो SP ऑफिसच्या परिसरामध्ये कार्यकर्त्यांचा जो आहे सामाजिक तो जमाव आपल्याला पाहायला मिळतो. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते मोहन आगाव आहेत. नेमकं काय प्रकरण होतं, काय घडलं होतं?
तर पूजा वाघ हे जे फेसबुकवर अकाउंट आहे ते प्रत्येकाची बदनामी करतं आहे, अश्लील भाषेमध्ये बदनामी करतं आहे आणि त्याला डुप्लिकेट चेहरे लावून व्हिडिओ टाकणं, बदनामी करतं.
हो,
या संदर्भात आम्ही पाठपुरावा करतो. 2 महिने झाला आम्ही पाठपुरावा करतो आणि त्या संदर्भात आम्ही PIला भेटायला, सायबर सेलचे PI यांना भेटायला असताना सायबर सेलच्या PIने आम्हाला अवाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि आम्हाला मारायला धावले ते. आणि हे जर खोटं वाटत असेल तर त्यांच्या डोक्यावर CCTV camera आहे, तो चेक करावा. इतक्या अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली त्यांनी आम्हाला, खूप अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि ते डायरेक्ट मारायला धावले आम्हाला. तुमच्या बापाचं ऑफिस आहे का, तुम्ही इथं काय आता, तुमच्यात हिंमत आहे, तुमच्यात दम आहे तर तुम्ही जाऊन त्यांना भेटा, माझ्याकडं काय आता, ज्या त्या प्रत्येक पोलीस स्टेशनला तुम्ही कंप्लेन करा, मी क्लास 1 अधिकारी आहे, माझ्याकडं काय येतात तुम्ही, अशा भाषेमध्ये अवाच्य भाषेमध्ये शिवीगाळ. इतकंच नाही तर आम्हाला मारायला धावले ते. हे खोटं वाटत असेल तर त्यांच्या डोक्यावरच CCTV तो चेक करण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, ह्या मागणीसाठी आम्ही आलेलो आहोत.
ज्या पूजा वाघ नावाच्या अकाउंटचा तुम्ही उल्लेख केला ते अकाउंट फेक आहे का कोणी हँडल करतं या?
ते फेक अकाउंट आहे, परंतु एक व्यक्ती तो हँडल करत आहे, तो पूर्ण पोस्ट तो व्यक्ती करत आहे. दिवसातून 7 ते 8 असल्या अश्लील भाषेमध्ये त्या ठिकाणी पोस्ट करण्यात येत आहेत. आणि असंच प्रकरण आमचं भैया पाटील नावाच्या माणसाविरुद्ध मी एक तक्रार केली होती आणि त्या तक्रारी संदर्भात तो तपास पूर्ण न झाल्यामुळं झाला नाही. मला डायरेक्ट सायबर सेलला बोलवलं आणि तो अर्ज लिहिला की हा तपास आम्ही बंद करीत आहोत, तुम्ही याच्यावर सही करा. मी सही केली नाही, मला 2 वेळेस 3 वेळेस बोलवलं आणि त्याच कारणामुळं आत्ता आज PI साहेब ह्या अर्जावर तुम्ही जर सह्या नाही केल्या, माझ्याकडं तो अर्ज आहे, त्या PIच्या नावाने तो अर्ज आहे आणि त्या अर्जावर तुम्ही सही नाही केली तर तुम्हाला गोळ्या घालण्याची भाषासुद्धा ते बोललेले आहेत.
या अकाउंटबद्दल तुम्ही याच्या अगोदर कधी तक्रार केली होती सायबर सेलकडे?
सायबर सेल आम्ही 31 तारखेला पूजा वाघची तक्रार केली आहे. त्यानंतर भैया पाटलाची तक्रार 6 महिने जाऊन दिलेली. त्यानंतर रणजित कासल्याची तक्रार आम्ही एक 5 ते 6 महिने झालं दिलेली आहे. एकाही प्रकरणामध्ये कसलाही तपास या PIने केलेला नाही. उलट आम्ही तक्रारदार असूनसुद्धा आम्हालाच येऊन असेल भाषेत शिवीगाळ करून आम्हाला अक्षरशः तो मारायला धावलेला आहे.
नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आलेला आहेत. काय SP सरांसोबत भेट घेतलेली, काय सांगितले सरांनी?
SP साहेबांनी आम्ही जे शिष्टमंडळ भेटायला गेलो होतो, अत्यंत सविस्तर आणि समाधानकारक उत्तर त्यांनी आम्हाला दिलं. आमचं समाधान होईन अशा पद्धतीचं सर्वांशी त्यांनी चर्चा केली आणि आपल्या या बीड जिल्ह्याचे SP साहेब अत्यंत कर्तव्यदक्ष आहेत. किती सामान्यातला सामान्य माणूस त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचं समाधानकारक उत्तर देतात, त्याचं समाधान होईन अशा पद्धतीचं उत्तर देतात, वेळ देतात. परंतु एकटे SP साहेब चांगले असून काही म्हणजे त्याचा काही रिझल्ट येताना दिसना की काही खालचे अधिकारी. आताच मोहन सरांनी सांगितलं की सायबर सेलचे PI की आम्ही 31/7 दिनांक 31/7 रोजी या ठिकाणी पूजा वाघ नावाचा अकाउंट, ज्यांनी की अख्ख्या महाराष्ट्रात खास करून बीड जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातला आहे, अत्यंत गलिच्छ आणि दोन समाजात तेढ निर्माण होईन अशा पद्धतीत सातत्यानं लिखाण चालू आहे. या अश्लील व्हिडिओ महाराजावरती, पुढाऱ्यावरती, सामाजिक कार्यकर्त्यावरती अत्यंत गलिच्छ पद्धतीचं त्यांचं लिखाण चालू आहे. मग आम्ही अर्ज देऊन 20-22 दिवस झालं आहे की अशा पद्धतीचा आम्ही अर्ज दिला होता आणि त्याची विचारणा करायला गेल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला वागणूक दिली, त्यांचं जे बोलण्याची भाषा होती, खरं म्हणजे पोलीस क्षेत्रामध्ये काम करत असताना आणि अत्यंत कर्तव्यदक्ष SP साहेब आपला अधिकारी असताना अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करताय आणि आपण त्यांच्या हाताखाली अशा पद्धतीचं काम की त्या ठिकाणचा CCTV पहा, म्हणजे अत्यंत आम्ही एकही शब्द त्यांना न बोलता त्यांच्या कर्मचाऱ्यांना बोलवून घेणं, यांना बाहेर काढा, कसल्याही प्रकारचा आमच्याकडून एकही शब्द आम्ही तिथं बोलू, फक्त विचारणा केली बुवा आज 22-23 दिवस झालंय, जे अकाउंट महाराष्ट्रात धुमाकूळ घालतंय, तुम्ही त्यांचं काही केलं का नाही, फक्त एवढीच विचारणा करण्यासाठी गेलो होतो आम्ही. तुम्हाला काही कामं आहेत का नाही, आम्ही का आमच्याकडे काय तेच कामं आहेत का, आम्हाला दुसरे काही उद्योग आहेत का नाही, म्हणजे ही कोणती भाषा आहे? तुम्ही बसलात कशासाठी? किमान तुमच्याच्याने जर ते काम होत नसेल तर आलेल्या माणसाचं निदान समाधानकारक त्याचं समाधान करा, समाधानकारक त्याला उत्तर द्या की SP साहेबांचा आदर्श घ्या ना. SP साहेब स्वतः कसं काम करतात. अगदी आम्ही एवढं मोठं शिष्टमंडळ गेल्याच्या नंतर आम्ही कुणी न बोलता कोणाला बोलायचं आहे का, कोणाला विचारायचं का, SP साहेब स्वतः होऊन हे करतात. म्हणजे आणि त्यामुळं अशा पद्धतीचे जे अधिकारी आहेत ना, खरं म्हणजे यांना इथं राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी राहू नये. आमचं जर काही चुकीचं असेल ना त्या CCTVमध्ये आम्हाला वाटेल ती सजा द्यावं, आम्ही ती भोगायला तयार आहे.
नक्कीच ज्या पूजा वाघ नावाच्या अकाउंटमुळे हा सर्व गोंधळ जे आहे तो उडालेला, त्या अकाउंटवरून कशा प्रकारे पोस्ट केले जातात, त्याचबरोबर कोणाकोणाला टार्गेट केलं जातं?
नाही, त्याला टार्गेट म्हणजे ठराविक लोकाला टार्गेट केलं जातं आणि त्याच्यामध्ये समजा त्या अकाउंटवर त्यांनी पोस्ट केली आणि उदाहरण समजा मोहन सरने त्याच्यावर खाली कमेंट केली त्याच्या विरोधात, ते लगेच मोहन सरच्या अकाउंटवर जातंय, त्याच्या मोहन सरच्या समजा ज्या कोणाच्या अकाउंटवर जातंय याच्या अकाउंटवर याच्या घरचे कोणाकोणाचे लेडीजचे फोटो आहेत काय आहेत, म्हणजे असे काढते आणि पुन्हा त्या तपल्या याच्यावरून ते हे करते. म्हणजे जर समजा हे पूजा वाघ अकाउंट जर नाही सापडलं तर उद्या असे हजारो फेक अकाउंट तयार होते ना महाराष्ट्रात, सगळं रणाकंद म्हणजे माझं ना बीडमध्ये आता काय समजा ते नाही हे केलं तर उद्या सर्रास फेक अकाउंट तयार होऊन कोणाचे बी म्हणजे कोणाच्याही स्त्रियाबद्दल त्याच्याबद्दल आता अक्षरशः काही महिला बदल लिखाण केल्याच्या नंतर हॉस्पिटलमध्ये येत होत्या. अहो एखादा माणूस मरण ना, मग याचा शोध घ्यायला पाहिजे आहे. मग समजा जिंतूरला मेघनाताई बोर्डीकरवर असंच एक फेक अकाउंट कुणीतरी तयार करून लिखाण करत होतं, ते कसं सापडलं? म्हणून आमची विनंती आहे की आपले SP साहेब अत्यंत कर्तव्यदक्ष आहेत, त्यांनी महाराष्ट्र सायबरला लगेच आमच्या समोरून तिथं पत्र तयार केलेलं आहे आणि आपण सर्वांनी त्या अकाउंटवर जे कोणी असेल ते अकाउंट, कारण फक्त विनंती आमची एकच आहे की दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये. नेतृत्व असतील, महाराज असतील किंवा गल्लीची हवा, ही काय विचाराची लढाई का? हे का कशा पद्धतीने टार्गेट केलं जातं? जी पद्धत टार्गेट करण्याची अत्यंत चुकीची आहे. मग सगळ्याला सगळं करता येतं, सगळ्याला सगळं करता येतं, ते जर बंद झालं नाही तर काय होईल मी आता इथून सांगत नाही, पण फार मोठं त्याचे परिणाम वाईट होईल एवढंच सांगू इच्छितो.
नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आहात. ते पूजा वाघ जे अकाउंट आहे त्या अकाउंटच्या बाबतीत आता SP सरांची देखील भेट घेतलेली आहे. त्यांनी काय सांगितलं, यामाग कोण आहे याचा शोध लागेल का?
यामागं तो जो अकाउंट चालविणार आहे ते अकाउंट महिलेच्या नावाने काढले आणि तो पुरुष चालवितोय आणि तो आपल्याच आसपासचा पुरुष आहे, हे आपल्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा लोकांना माहीत आहे, पण सायबर विभागाला ते कळा नाही. SP साहेबांनी आताच माऊलीने सांगितल्याप्रमाणे की राज्याच्या सायबर विभागाला पत्र लिहितो म्हणलेत ते, आता त्यांनी रिमार्क बी केला आहे. पण ते जे तिथालचे जे सायबर विभागाचे PI साहेब आहेत त्यांनी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचे 2-3 विषय होते, 2-3 विषयाचे आम्ही 3 ते 4 महिन्यापासून पाठपुरावा करतोय, तर ते त्यांनी असे इतकी खालच्या पातळीची भाषा करून खालच्या कर्मचाऱ्याला बोलून घेऊन यांना बाहेर काढा, माझी शुगर ज्या गावच्या बुरी त्याच गावच्या बाबळी येतात, असे ही अशा खालच्या म्हणजे बोलणं करून म्हणजे इथं काय वाद करायचा का त्यांना? म्हणजे आम्ही न्याय मागायला गेलो तर न्याय द्यायचा सोडून भांडणाची भाषा करतात ते. ही अशी भाषा ह्या अशा आणि मी क्लास 1 अधिकारी आहे, मी तुम्हाला बोलतोय याचा अर्थ काय असा आहे का? म्हणजे क्लास 1 अधिकारी तुम्ही आहेत म्हणजे काय आम्हाला काय म्हणजे मारायसाठी आहेत का तुम्ही, न्याय देण्यासाठी नाहीत का? आम्ही तुम्हाला काय वेगळं काय बोललोत का? आम्ही तुम्हाला सायबरमध्ये सायबरचेच विषय घेऊन गेलोत ना. आम्ही फक्त आमची विनंती होती की त्या अकाउंटविषयी तुम्ही FIR करून घ्या साहेब. FIR केल्यानंतर त्याला थोडी अजून गती येईल. ते आम्ही विनंती अर्ज केला होता की ते बंद करा, ते तुम्ही त्याच्यावर आम्हाला सांगतात तुम्ही वेळोवेळी की तपास चालू आहे, पत्र पाठवलेत. आता एक एक पत्र आज पुन्हा काढतो आम्ही त्या संबंधित त्या फेसबुकच्या अकाउंटवाल्याला, तर पत्र काढून न्याय मिळत नाही ना, त्याच्यावर काहीतरी कठोर भूमिका घेतली पाहिजे ना.
असं म्हणजे आमचं म्हणणं होतं, पण ते त्यांनी काय तसं
बरं, ते पूजा वाघ नावाचं अकाउंट तुम्ही देखील बघितलं, तेव्हा कोणत्या नेत्याला किंवा कोणत्या विशिष्ट समाजाला टार्गेट केलं जातंय का?
पूर्णपणे ओबीसी समाजाला त्यावर इतकं टार्गेट केलं जातं आहे, खालच्या पातळीची भाषा केली जाते आणि इतकं म्हणजे असं पर आता म्हणजे काय काय झालं ह्या प्रक्रियेमध्ये की म्हणजे सांगायसारखंच नाही. ते जे जे ज्यांनी त्यांनी आता या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघा त्याच्यावर जाऊन की पूजा वाघ नाव किती म्हणजे ते खाली गेल्यानंतर बघितल्यानंतर अक्षरशः वाचल्यानंतर तर हळहळ व्यक्त केली जाते म्हणजे असं. आणि आमची तुमच्या माध्यमातून राज्याच्या गृहमंत्र्याला एक विनंती आहे की अशा अधिकाऱ्यांना काहीतरी हे केलं पाहिजे, म्हणजे त्याला त्यांची चुकीची त्यांना सजा दिली पाहिजे. जर आम्ही चुकलो असलो तर तिथं आम्हाला तुम्ही काही बी सजा द्या, आम्ही तिथं भोगायला तयार आहेत. आणि राज्याच्या गृहमंत्र्याला दुसरी एक विनंती आहे की हे जे फेक अकाउंट आहेत याच्यावर तुम्ही तात्काळ काहीतरी साहेब, गृहमंत्री साहेब फडणवीस साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, यांनी काहीतरी तात्काळ निर्णय घेतला पाहिजे. ह्या जिल्ह्यामध्ये अनेक विषय होते, तर अनेक म्हणजे कायदा सुव्यवस्था बिघडायचं काम चालू होतं आहे. एक एक संपलं की एक एक आता फेक अकाउंट काढण्याचं एक षडयंत्र चालू आहे. त्याच्यातून ओबीसी समाजाचे नेते येतं, त्याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या महिला येतात, त्यांना खालच्या पातळीत लिहिलं जाते.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते बीडमधील सामाजिक कार्यकर्ते होते. हे सामाजिक कार्यकर्ते बीडच्या जिल्हा अधीक्षक कार्यालयामध्ये आले असताना ते सायबर विभागाला या पूजा वाघ नावाच्या अकाउंटबद्दल माहिती द्यायला गेलेलं असताना त्यांना त्या ठिकाणी शिवीगाळ केल्याचं देखील समोर सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ते पूजा वाघ नावाचं अकाउंट नेमकं कोण चालवतं याचा देखील शोध घेण्याची मागणी या सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेली आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतो. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.